जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सचिनचा कट्टा. कट्ट्यावरती आज आपण आलो आहोत जुईनगर इथे Jeevansatva Organic Farm यांचं सेंटर आहे. त्यांच्याकडे लाकडी घाण्याचं तेल उपलब्ध आहे. तर आणि अजून बऱ्याच जीवनावश्यक अशा वस्तू ऑर्गॅनिक पद्धतीत उपलब्ध आहेत. तर चला त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. जुईनगर येथे Jeevansatva Organic Farm यांचं सेंटर आहे. त्यांच्या ऑफिसला आज आपण आलो आहोत, शॉपला आलो आहोत. तर बाहेर अशा प्रकारचे होर्डिंग्स आपल्याला पाहायला मिळतील. ऑर्गॅनिक फर्ममध्ये lakdi ghanyache tel, विविध प्रकारचे तेल इथे उपलब्ध आहेत. तर चला, शुभांगीताई आपल्याला याबद्दल त्यांच्या प्रोडक्टबद्दल माहिती देतील. आरोग्य हीच खरी संपत्ती हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. तर आपण मित्रांनो, आपल्यासोबत शुभांगीताई आहेत, ज्या आपल्याला त्यांच्या या जीवनसत्व ऑर्गॅनिक प्रोडक्टबद्दल माहिती देतील. ताई, काय सांगाल तुम्ही आपल्या प्रेक्षकांना आपल्या organic product?
मी सगळ्यात पहिले हे सांगेल की तुपाबद्दल, आमचं जे देशी गाईचं तूप आहे त्याचे फायदे काय होतात ते तूप वापरल्याने ते मी सांगणार आहे आणि ते कशा प्रकारे बनवलं जातं. आधी आपण ह्या बोर्डवर बघूया की तूप कशा प्रकारे बनवलं जातं. हे देशी गाईचं दूध काढलं जातं, मातीच्या भांड्यामध्ये आपण ते गरम करतो आणि त्याला विरजण लावलं जातं. रात्रभर ठेवल्यानंतर त्याचं दही तयार होतं. दह्याचं लोणी तयार करतो आणि मातीच्या भांड्यात आपण ते लोणी कडवतो आणि त्यानंतर आपलं हे तूप तयार होतं देशी गाईचं, जे अगदी श्रीकृष्ण काळात जसं बनवलं जायचं त्या पद्धतीने श्रीकृष्ण पद्धतीने हे तूप बनवलं जातं आपलं. की त्याच्यामुळे आपण जे म्हणतात लोक तूप खाल्ल्यावर वजन वाढतं किंवा आम्हाला तुपाचा वास आवडत नाही, तर याच्यात तुम्हाला तसं काहीच होणार नाही. हे तूप खाल्ल्यावर तुम्ही तुमचं वजन मेंटेन ठेवाल, तुमचा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, तुमचा कॉन्स्टिट्यूशनचा प्रॉब्लेम असेल, तुमचा डायजेस्टचा प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल तुमचा इमिजिएट सॉल्व्ह होतो. हे असे कस्टमरचे फीडबॅक्स आहेत आमच्याकडे. इवन आमचं तूप वापरून लोकांनी 6-6 किलो वजन एका महिन्यात कमी पण केलेले आहे, असे पण टेस्टिमोनियल दिले आहेत कस्टमरने. तुम्ही गुगलला रिव्ह्यू पण चेक करू शकता जीवनसत्व ऑर्गॅनिक फार्म्सचे. आणि हे तूप अतिशय म्हणजे त्याच्यामध्ये CLA वगैरे असतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल नसतो, HDL असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते तुमच्या शरीरासाठी अतिशय उत्तम आणि औषधी रित्या एक अमृतच आहे ते आपल्यासाठी देवाने दिलेलं तूप म्हणजे. आणि दुसरी गोष्ट आहे आमचं lakdi ghanyache tel, जे आम्ही अगदी संत गतीने लाकडी घाण्यावर तयार करतो आणि ते तेल जे आहे ते कमीत कमी आम्ही 48 तास त्याला स्थिर होऊ देतो आणि त्यानंतर काढल्यानंतर 48 तास स्थिर होऊ देतो आणि त्यानंतर त्याला आम्ही चाळणीने चाळतो. फिल्टरेशन वगैरे काही करत नाही, त्याच्यावर कुठलीही प्रोसेस करत नाही आणि ते चाळणीने चाळून बॉटलमध्ये फिल करतो. त्याची तेवढीच प्रोसेस असते आणि त्यामुळे ते तेल अतिशय शुद्ध आणि विदाऊट हीट होता, विदाऊट केमिकल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. असे आमचे हे प्रोडक्ट आहेत. नंतर आम्ही मध देतो, जे सत्यमंगलम जंगलातलं आहे आमचं. तिकडे आपल्याला एंट्री नसते, पण आदिवासी लोकांचा तो उदरनिर्वाह आहे, ते आम्हाला काढून आणून देतात आणि ते मध आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. अतिशय शुद्ध आणि वाईल्ड हनी आम्ही देतो. परत आमच्याकडे इतरही प्रोडक्ट्स मिळतात, जसे lakdi ghanyache tel आहे सांगितलं मी तुम्हाला, देशी गाईचे तूप सांगितलं, मध सांगितलं, त्याप्रमाणे सेंदो मीठ, जे लोकांनी आता उपवासाचं मीठ केलं आहे, पण ते उपवासाचं मीठ नसून ते आपल्या दैनंदिन जीवनातलं मीठ आहे, अशा प्रकारचं मीठ आपण देतो, ते म्हणजे सेंदव मीठ. परत आपण गुळ पावडर देतो, जे साखरेला तुम्हाला रिप्लेस हवं आहे ती गुळ पावडर पण देतो आम्ही, जी ऑर्गॅनिक असते. हे आहे आपलं गुळ पावडर आहे, ही आपली जी नॅचरल ऑर्गॅनिक आहे आणि तुम्ही हिला चहाला सुद्धा वापरू शकतात, लहान मुलांना दुधात सुद्धा देऊ शकतात, ही जी विदाऊट केमिकल गुळ पावडर आहे. अशा प्रकारचे आपण 200+ प्रोडक्ट्स देतो, पण त्यामध्ये आपले पिठं जे फ्रेश पिठं आहेत आपल्याकडे ते पण देतो आपण. हे अतिशय म्हणजे तुम्ही आज ऑर्डर दिली की उद्या तुम्हाला पीठ मिळतं, अशा प्रकारचे हे फ्रेश पीठ आहेत. आता हे सगळे ऑर्डर्सचे आहेत आमचे, तर ते रेडी झालेले आहेत. जात्यावरच्या डाळी पण देतो आणि पॉलिश डाळी देतो सगळ्या, ज्याच्याने तूर डाळीने बऱ्याचशा लोकांना ॲसिडिटी होते, पण आपल्याकडची जी जात्यावरची डाळ आहे तुरीची, तिच्याने तुम्हाला ॲसिडिटी, पित्त वगैरे ह्या प्रकारचा कुठलाही त्रास होणार नाही. मूग डाळ, परत बऱ्याचशा डाळी, कडधान्य वगैरे सगळं आपण अनपॉलिश आणि जात्यावरचं देण्याचा प्रयत्न करतो. गावरानी असतं सगळं. Thank you.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की कशा पद्धतीने शुभांगीताईंनी आपल्या ह्या त्यांच्या जीवनसत्व ऑर्गॅनिक प्रोडक्टबद्दल माहिती दिली. तर वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तू, organic product इथे उपलब्ध आहेत. तर लवकर घाई करा आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी हे जीवनावश्यक organic product नक्की वापरा.
सिकनेस कशी येते?